मित्रांनो, रिच डॅड पुअर डॅड हे आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणारं सुंदर असं पुस्तक रॉबर्ट टी कियोसाकी यांचं आहे. हे पुस्तक का वाचावं हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. अर्थातच तुम्हाला आर्थिकदृष्ट्या जर समृद्ध व्हायचं असेल तर ह्या पुस्तकाला एकदा तरी तुम्ही वाचलं पाहिजे. खरं तर श्रीमंत माणसं जे आहेत ती पैशासाठी कधीच काम करत नाही, तर गरीब माणसं जे आहेत ती पैशासाठी काम करतात. हेच या पुस्तकातून लेखकाने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. श्रीमंत माणसं ही गरीब माणसांचा वेळ विकत घेतात आणि गरीब माणसं ही श्रीमंत माणसांना त्यांची वेळ विकतात. अर्थातच गरीब माणसं ही स्वतःसाठी कधी काम करतच नाहीत, तर ती सतत पैशासाठी काम करतात. श्रीमंत माणसांसाठी पैसा हा एक कामगार असतो, तर गरीब माणसांसाठी पैसा हा कधी कामगार नसतो, तर तेच पैशासाठी कामगार होऊन आपलं आयुष्य जे आहे ते व्यतीत करत असतात. फायनान्शियल एज्युकेशन हे महत्त्वाचं आहे आणि या पुस्तकामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे ॲसेट्स आणि दुसरं म्हणजे लियाबिलिटी. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ॲसेट्स म्हणजे काय? ॲसेट्स म्हणजे अशी गोष्ट ज्या वस्तूच्या माध्यमातून आपल्याला इन्कम येणार आहे, अर्थातच चार पैसे आपल्या खात्यामध्ये येतील. आणि लियाबिलिटी म्हणजे अशी गोष्ट ज्या माध्यमातून आपल्या खात्यामधून पैसे जातील, अर्थातच आपल्याला ते खर्च करावे लागतील. आता उदाहरणार्थ ॲसेट्स म्हणजे तुम्ही एखादं घर घेतलेलं आहे आणि ते घर तुम्ही रेंटवरती दिलेलं आहे आणि त्या रेंटच्या माध्यमातून तुम्हाला जो ई एम I येतोय हे म्हणजे तुमचं ॲसेट्स. आणि आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी, श्रीमंत होण्यासाठी आपली ॲसेट्स ही वाढवली पाहिजे आणि आपल्या लियाबिलिटी ज्या आहेत, ज्याच्या माध्यमातून आपला पैसा हा जातोय, त्या कमी केल्या पाहिजेत. अर्थातच गरज आणि आवश्यकता ह्या दोन गोष्टींचा बारकाईने अभ्यास करून कुठलीही गोष्ट विकत घेताना आपण ती खरंच त्याची गरज आहे का तेव्हाच ती गोष्ट घेतली पाहिजे. आता जॉबवरती फक्त अवलंबून राहून तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम किंवा श्रीमंत होऊ शकता का? तर ह्याचं उत्तर अगदीच नाही असं आहे. कारण तुम्ही बघू शकता की ह्या पुस्तकाचं टायटल जे आहे ते रिच डॅड पुअर डॅड असं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की रिच डॅड कोण आणि पुअर डॅड कोण? तर मित्रांनो, रॉबर्ट टी कियोसाकी यांचे दोन पिता असतात. एक म्हणजे रिच डॅड आणि दुसरे म्हणजे पुअर डॅड. आता हे रिच डॅड म्हणजे कोण आणि पुअर डॅड म्हणजे कोण हा देखील प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर पुअर डॅड म्हणजे त्यांचे जन्मदाते पिता, जे स्वतः एक उच्च शिक्षित आणि प्रोफेसर असतात. छान अशी सुंदर अशी त्यांना नोकरी असते. आणि रिच डॅड जे आहे ते त्यांच्या मित्राचे पिता म्हणजेच मानलेले पिता असतात. तर ते एक व्यावसायिक असतात आणि ते व्यवसायामध्ये छान पद्धतीने त्यांनी यश मिळवलेलं असतं. मित्रांनो, रॉबर्ट टी कियोसाकी यांना देखील लहानपणी श्रीमंत व्हावंसं वाटतं आणि त्यासाठी ते त्यांच्या वडिलांकडे जाऊन त्यांना प्रश्न विचारतात की मी श्रीमंत होण्यासाठी काय केलं पाहिजे? अर्थातच या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या पुअर डॅड अर्थातच जन्मदात्या पित्याकडे नसतं. त्यामुळे जन्मदाते पिता हे त्यांना त्यांच्या मित्राच्या वडिलांकडे जाण्याचा सल्ला देतात आणि जेव्हा ते त्यांच्या मित्राच्या वडिलांकडे जायला सुरुवात करतात त्यावेळेस जे रिच डॅड आहे ते त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं झालं पाहिजे आणि आपण श्रीमंत कसं होऊ शकतो ह्याच्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना सांगत असतात. अर्थातच सांगत देखील असतात, शिकवत देखील असतात. मुलांनो, इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लेखकाने ही सांगितली आहे की तुम्हाला सेल्स जमला पाहिजे. अर्थातच कुठलीही वस्तू जी आहे ती विकता आली पाहिजे. लेखक इथं असं सांगत नाही की तुम्ही तुमची नोकरी सोडून फक्त व्यवसायामध्ये उतरा. तुम्ही तुमची नोकरी करत असताना देखील तुमचा आवडणारा तुम्हाला आवडणारी गोष्टी जी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही व्यवसाय करू शकता आणि ती गोष्ट तुम्ही विकू शकता आणि ती तुम्हाला जर विकता आली तर तुम्ही कुठल्याही आर्थिक संकटामध्ये तरू शकता. मित्रांनो, रॉबर्ट टी कियोसाकी यांचे जे पुअर डॅड अर्थातच जन्मदाते पिता असतात त्यांना सतत चणचण भासत असते पैशाची. कारण नोकरदार वर्गाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हाच असतो की त्याला ह्या पगाराच्या तारखेपासून पुढच्या पगाराच्या तारखेपर्यंत विसंबून राहावं लागतं. अर्थातच तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर लेखकांनी पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या श्रीमंत होण्यामधल्या अडथळा ठरू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला वाटणारी भीती, दुसरी गोष्ट म्हणजे संशय, तिसरी गोष्ट म्हणजे आळस, चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या अंगी असलेल्या चुकीच्या सवयी आणि पाचवी गोष्ट म्हणजे तुमच्यात दडलेला तो अहंकार. ह्या पाचही गोष्टींना बाजूला जेव्हा तुम्ही सारता तेव्हा तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होता. म्हणूनच शरीराला न पळवता तुम्ही तुमच्या मेंदूला पळवलं पाहिजे. अर्थातच स्मार्ट वर्क करून तुम्ही तो पैसा जुळवला पाहिजे. म्हणून एकदा तरी हे सुंदर आणि भन्नाट असं पुस्तक रॉबर्ट टी कियोसाकी यांचं तुम्ही वाचलं पाहिजे. अर्थातच तुम्ही ते वाचाल आणि आर्थिकदृष्ट्या स्वतःला स्वावलंबी बनवाल आणि श्रीमंत होण्याकडे तुमची ही घोडदौड आहे ती सुरू होईल. Thank you so much.